नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत परफेक्ट कटोरी कशी वाढवायची. कोणत्याही साईजची कटोरी वाढवताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा परफेक्ट टक्स उंची किती दिली पाहिजे, जेणेकरून तुमचा टक्स उंची कमी पडते किंवा टक्स बरोबर देत नाही म्हणून पुढून शोल्डर खाली उतरते, गळा खाली उतरतो किंवा कटोरी वर चढते, हात वर केला की ब्लाऊज वर सरकतो, क्रॉसपट्टी छातीवर येते. ही सगळी कारणं का होतात याचं जर तुम्हाला कारण जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा, स्किप करू नका अजिबात. आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. नवीन आपल्या पेजवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आपला हा पुढे मी दाखवणार आहे कटोरीची कटिंग, त्यामध्ये मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला मन लावून व्हिडिओ हा बघायचा, तुम्हाला उत्तर सांगायचं आहे त्या प्रश्नाचं. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे एक सरळ रेघ आडवी ओढून घेतली. तर आपल्याला याच्यावर मूळ कटोरी घ्यायची अगोदर, जी की आपल्या कटिंगमध्ये निघत असते, आणि त्या मूळ कटोरीवरून आपल्याला एक्झॅक्टली साईजनुसार कटोरी काढायची. तर साईज आपली 36 असेल तर 36चा 6वा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यातून अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे 36चा 6वा भाग येतो. तर 6 मधून आपल्याला अर्धा इंच कमी केले तर 5.5 इंचाची मूळ कटोरी असणार आहे. इथून इथे 5.5 इंचाची मूळ कटोरी. आता या रेघेवर आपल्याला सरळ रेघ देऊन घ्यायची आहे. आता मूळ कटोरी अगोदर मी काढून घेतेय. या रेघेवर सरळ रेघ दिली, नंतर इथून आपल्याला साधारण 4 इंच उंची घेऊयात कटोरीची गळ्याच्या साईडनी, आणि इथून पाठीमागे जो आपण 2.5 इंचावर गळा टाकतो तो टाकून घेऊयात. आणि वरती आपला हा गळा समजा 6 इंचाचा आहे आणि हा राऊंड आपला असा येणार आहे गळ्याचा. तर या राऊंड पासून आपल्याला खूण करायची असते, या राऊंड पासून आपल्याला इथे खूण करून घ्यायची असते. तर ही आपली मूळ कटोरी निघालेली आहे आणि इथून आपल्याला पॉइंट पण देऊन घ्यायचा आहे. पॉइंट साधारण 9 इंचावर. तर आपली ही मूळ कटोरी अशा पद्धतीने मिळणार आहे. हा पॉइंट मिळालेला आहे आपल्याला असा. आता या मूळ कटोरीवरून आपल्याला परफेक्ट कटोरी वाढवून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण इथून हा राऊंड आलेला असतो कटोरीचा, या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवायचंय. बस जर उभार जास्त असेल तर, आणि जर बसचा उभार मीडियम असेल तर 1.25 इंचच वाढवायचंय आणि अगदीच चपटी छाती असेल तर 1 इंच वाढवायचंय. आणि इथे द्यायचं आहे शिलाई मार्जिन, इथे सुद्धा शिलाई मार्जिन. इथून हे आपल्याला सरळ तिरकस वाढवले. इथं शिलाई मार्जिन घेतलंय 3 रेघांचं किंवा अर्धा इंच तुम्हाला लागत असेल तर अर्धा इंच घ्यायचंय. इथं सुद्धा शिलाई मार्जिन वाढवले. आता इथं जेवढं सरळ दिसते अशी कटोरी तिथपर्यंत आपल्याला इथे 1 इंच वाढवायचं, 1 इंच बाहेर जायचंय. इथे 1.5 इंच गेलं तर इथं 1 इंच आणि अशा पद्धतीने आता हे शिलाई मार्जिन हा 1 इंचाची खूण आणि ही 1.5 इंचाची खूण अशा पद्धतीने आपल्याला मिळवायचे आणि इकडून ही सरळ रेघ येणार. आता या रेघेवर हीच उंची टाकायची, जे आपली मूळ कटोरीला उंची आलेली आहे 3.5, तर याच्यावर सुद्धा 3.5 वर खूण करायची अशा पद्धतीने. आणि या पूर्ण कटोरीचा आता मध्य काढून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला या पॉइंट पर्यंत सरळ रेघ द्यायची आणि खाली अशी ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला टक्सची उंची किती टाकायची तर 36चा 10वा भाग, 36चा 10वा भाग येतो 3.6, त्याच्यातून वजा 1 इंच करायचे तर बरोबर 2.6, 2.6 म्हणजे अडीच आणि 1 रेघ, अडीच आणि 1 रेघेवर आपल्याला इथं खूण करायचे आणि या रेघा आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत. आता इथून इथं येणार आहे आणि या साईडनी इथं येणार आहे. त्यानंतर आपल्याला ही कटोरी जोडण्यासाठी आपल्याला क्रॉस शिलाई मार्जिनची गरज आहे. ते शिलाई मार्जिन सुद्धा खाली वाढवून घ्यायचं आहे आणि आपल्याला बरोबर शिलाई मार्जिन सुद्धा घ्यायचं आहे. आता एवढं सगळं करून कटोरी पूर्ण झालेली नाही, व्हिडिओमध्येच थांबवू नका, पूर्ण बघा तरच समजणार आहे नेमका प्रॉब्लेम कुठे होतो. आता इथं सुद्धा शिलाई मार्जिनचं हे मार्किंग करून घेऊयात. हे शिलाई मार्जिनचं मार्किंग असं आपलं हे तिन्ही साईडनी शिलाई मार्जिनचं मार्किंग झालेलं आहे. असं हे जे रेघा केल्यात मी ते शिलाई मार्जिन असणार आहे, पण नेमका प्रॉब्लेम काय होतो तो बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपली कटोरी चुकते कुठं. गळ्याला जसं आहे तसं ठेवायचं, शिलाई मार्जिन द्यायचं नाही. आता इथंपर्यंत आपली कटोरीची उंची झाली आणि तुम्ही कट करून टाकता, पण मग त्याच्यावर आपल्याला परफेक्ट टक्स उंची कितीची द्यायची हेच समजत नाही. आता मूळ कटोरी आपण कितीची घेतली तर 5.5 घेतली होती. कटोरीची रुंदी आपली 5.5 आलेली, इथं मी मोजून दाखवते, 5.5 आले. त्याचे निम्मे किती होतात, असा टेप फोल्ड करायचा आणि निम्मे काढून घ्यायचे, तर त्याचे निम्मे होतात 2.75. आता हे शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि 2.75 वर खून करायचे.
इथं येणार आहे. या साईडनी सुद्धा 2.75 शिलाई मार्जिनच्या पुढे, तर इथं येणार आहे. आता इथं रेगा ओढून घेऊयात अगोदर आणि मग काय चुकी होती ती मी तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे. इथं आपला हा टक्स तयार झाला, या साईडला सुद्धा टक्स मारून घेऊयात. अशा पद्धतीने टक्स तयार झाला आणि तुम्ही ही कटिंग करून घेता. तर नेमका प्रॉब्लेम कुठे होतो तो बघा. आता मधली आपली उंची टोटल उंची किती झाली आहे तर 3 इंच झाली. मग या साईडला सुद्धा 3 इंच भरते का बघूया. तर या साईडला भरतीये 2.75 इंच आणि या साईडला भरतीये 2.5 आणि 1 रेघ. मग आपल्याला टोटल ही जी उंची मधल्या टक्सची आली तेवढी उंची इथं द्यायची आहे, 3 म्हणजे 3 वर, इथून सुद्धा आपल्याला 3 वर खून करून घ्यायचे अशी. तर एवढी टक्स आपली इथं कमी होणार आहे अशी, आणि इथून इथे. तर ही जी खाली प्लेन पोकळ दिसते तेवढी कटोरीची उंची तुमच्या होते कमी होते, त्यामुळे तुम्हाला अर्धा ते 0.75 इंच तुमचा शोल्डर खाली खेचला जातो किंवा कटोरीची उंची कमी होते आणि छातीवर कटोरी येते किंवा क्रॉस पट्टी छातीवर येते. आणि ही कारणं असतात. आपण फक्त मधली टक्सची उंची मोजून घेतो बरोबर, पण या दोन्ही साईडच्या टक्सची उंची मोजून घेत नाही, त्यामुळे कटोरी पूर्णपणे बाद होते किंवा चुकीची होते आणि त्यामुळे ही सगळी कारणं होतात. शोल्डर पुढे झुकणे, गळा मोठा होणे, कटोरी वर चढणे, हात वर केला की ब्लाऊज वर चढणे, क्रॉस पट्टी छातीवर येणे, या सगळ्या कारणांची ही फक्त टक्सची उंची हे एकच कारण आहे. ती परफेक्ट तुम्ही जर दिली तर परफेक्ट तुमचा ब्लाऊज कटोरीमध्ये बसणार आहे. आणि आता आपली इथं रुंदी सुद्धा परफेक्ट आली पाहिजे. इथे आपली बघायची ही रुंदी 3.25 इंचावर आलेली आहे, तर ही रुंदी सुद्धा परफेक्ट तुमचा पफ बसणार आहे व्यवस्थित छातीमध्ये. या आता माझा राहिला प्रश्न, तर या कटोरीच्या टक्सची उंची मी किती इंच घेतली कमेंटमध्ये सांगायचंय आणि कितव्या भागातून किती कमी केले. टक्सची उंची तर सांगाच, पण कितव्या भागातून किती कमी केले तेव्हा ती टक्सची उंची आली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी कटिंग करत जा कटोरीची आणि मग मला सांगा तुमची कटोरी कशी आली आणि चपटी बसली का किंवा खोलगट बसली का किंवा परफेक्ट आली का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.